गड क्रमांक 14 तास क्रमांक 1 काशी विश्वेश्वर प्रसन्न जान्हवी विठ्ठल शेठ चव्हाण नेर यांचा परिंदा आणि दशरथ मदने शिरस्वस्ती खटाव यांचा गलास पावती क्रमांक 441. तास क्रमांक 2 जय हनुमान प्रसन्न शिवान श्यामोल महारुगडे सोनू शेठ महारुगडेवाडी तालुका कराड यांचा घरचा साज अमोल भोसले आष्टे यांचा शिवा आणि सावकार पावती क्रमांक 819. तास क्रमांक 3 मच्छिंद्रनाथ प्रसन्न अक्षय पाटील मास्तर तांबे यांचा शंकर आणि खंडोबा प्रसन्न केदू पाटील शिंदे ओझर नाशिक यांचा रामा पावती क्रमांक 29. तास क्रमांक 4 काळभैरव प्रसन्न कुणाल शेठ इंगळे नरेगाव यांचा नखरे आणि आई तुळजाभवानी प्रसन्न ज्योतिबा प्रसन्न दादा सोवाग डोरलेवाडी यांचा शंकर पावती क्रमांक 793. तास क्रमांक 5 मोर्या प्रसन्न पलवान अभिब तावरे पाटील शंतनू शेठ फरांदे रायफल ग्रुप 5151 हिलालपूर वैजापूर छत्रपती संभाजीनगर यांचा रायफल आणि कृष्णा पावती क्रमांक 823. तास क्रमांक 6 डॉक्टर श्रीकांत रिठे कन्हैया आणि संदीप शेठ रिठे यांचा महिब्या पावती क्रमांक 989. तास क्रमांक 8 राजा 76 4617 सोन्या 4617 ग्रुप मांजरी बीड यांचा घरचा साज पावती क्रमांक 372. तास क्रमांक 9 संजय सरगर पिंपरी भावेश कोळी यांचा सर्जा आणि सोन्या पावती क्रमांक 829. आणि तास क्रमांक 10 बाबूशेठ माने घरणीकरांचा राजा आणि सांडू मिस्त्री तळेगाव कमालबाई मोलानी इरफानबाई मोलानी संभाजीनगर यांचा देवाभाई पावती क्रमांक 413. हा या मैदानाचा गट क्रमांक 14 आहे.